नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये होळी पौर्णिमा व धुलिवंदन हा हे कधी आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक वर्षी पार फाल्गुन पौर्णिमेला ही होळी पौर्णिमा ही हेत असते, म्हणजे होळी पो फाल्गुन पौर्णिमेलाच होळी पौर्णिमा किंवा हुताशी पौर्णिमा असे देखील म्हटले गेले आहे. त्यामुळे यावर्षी दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होळी पौर्णिमा आलेली आहे. होळी पौर्णिमा ही गुरुवारी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी पौर्णिमा आहे. तसेच फाल्गुन पौर्णिमा ह्या मार्च दोन हजारमध्ये होळी पौर्णिमा म्हणजे फाल्गुन पौर्णिमाला सुरुवात ही गुरुवारी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटानंतर होळी पौर्णिमेला म्हणजे फाल्गुन पौर्णिमेला सुरुवात होत आहे. व फाल्गुन पौर्णिमा म्हणजे होळी पौर्णिमा ही समाप्ती दुसऱ्या दिवशी शुक्रवारी चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंत फाल्गुन पौर्णिमा किंवा होळी पौर्णिमा ही आहे. त्यामुळे ह्या मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये होळी पौर्णिमा ही गुरुवारी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी पौर्णिमा आहे व धुलिवंदन हे शुक्रवारी चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.